गुन्ह्याचं नाट्य रूपांतर ही फॉरेन्सिक शास्त्राची एक शाखा आहे. आधुनिक तंत्रज्ञानामुळे हे शास्त्र आता बरंच पुढारलेलं आहे आणि हे विज्ञान असं सांगतं की हाताच्या आणि पायाच्या ठशाप्रमाणे आपली चाल वेगवेगळी असते आणि एखाद्या व्यक्तीचं चालण्याचं फुटेज सॉफ्टवेअरमध्ये जर फीड केलं तर त्या चालण्यातला पॅटर्न देखील समोर येत असतो. शास्त्रोक्त पद्धतीनं या सगळ्या गोष्टींचं विश्लेषण करता येऊ शकतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा पुरावा फॉरेन्स माफ करा फॉरेन्सिक पुरावा समजला जातो, जो कोर्टात ग्राह्य धरला जातो. त्यामुळं अमेरिका आणि युरोपमध्ये अशा प्रकारच्या अनेक विश्लेषणात्मक गोष्टींची याआधी देखील चाचपणी करण्यात आलेली आहे. फॉरेन्सिकच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टींच्या विश्लेषणातनं फॉरेन्सिक पुरावे कोर्टात सादर केले जाऊ शकतात आणि सोबतच ते पुरावे ग्राह्य देखील कोर्ट धरू शकतं. आणि याच संदर्भात आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आपल्या सोबत सायन रुग्णालयाच्या फॉरेन्सिक मेडिसिनचे प्रमुख डॉक्टर राजेश डेरे आहेत. डॉक्टर, आपलं स्वागत न्यूज एटीन लोकमतमध्ये. डॉक्टर, अशा केसेसमध्ये फॉरेन्सिक तपास नेमका कशा पद्धतीनं महत्त्वाचा ठरतो त्याबद्दल सुरुवातीला काय सांगाल?
अ, नक्कीच हे जे काय काल ट्रायल दिली एन I एने, याच्यानी प्रोबॅबिलिटी करता येते की त्यांचे पायांचे ठसे, हातांचे, आणि त्यांना ट्रायल देऊन कोणत्या वेनी ते वॉक करतायत आणि ती वॉक त्या सॉफ्टवेअरमध्ये जर ते लायसन्स सॉफ्टवेअर असेल आणि अप्रूव्ड असेल त्यामध्ये फीड करून जे व्हिडिओ क्लिप्समध्ये जे वॉकिंग पॅटर्न त्या अक्युजचा होता किंवा जो संशयित होता त्याचा होता, त्याच्याबरोबर आपल्याला कम्पेअर करता येतं.
हां हम्म
पण हा पुरावा हा प्रोबॅबिलिटीचा आहे आणि हा जेव्हा आपण करोबरेट करतो फाइंडिंग बरोबर तेव्हाच त्याची थोडी व्हॅल्यू वाढते.
बिलकुल डॉक्टर, पण या टेक्नॉलॉजीमध्ये या म्हणजे अत्याधुनिक तंत्रज्ञान आहे, कशा पद्धतीनं ह्याचं अनालिसिस केलं जातं, चालीचं विश्लेषण नेमकं कसं होतं आणि इतर बॉडी पार्ट्सच्या मुवमेंट्सनुसार कशा पद्धतीनं प्रोबॅबिलिटी तपासली जाते त्याबद्दल नेमकं काय सांगाल?
नक्कीच, जसं ते सॉफ्टवेअर जसं आपण बोलला आहे त्यामध्ये जो पहिला व्हिडिओ आहे आणि ज्याची ती मुवमेंट आहे अक्युजची आणि मग यांना ट्रायल मुवमेंट दिले जातात जो कोणी संशयित आहेत त्याच प्रकारे त्याच डायरेक्शननी आणि यांचं वॉक पॅटर्न त्यांचं वॉक पॅटर्न हे कम्पेअर केलं जातं,
हां
त्यावरनं प्रोबॅबिलिटी येते आणि ही प्रोबॅबिलिटी जी आहे ती आपल्याला जे करोबरेटिव्ह एव्हिडन्स जे काय इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सी शोधते त्याच्याबरोबर मॅच करावं लागतं.
अच्छा हां हम्म बिलकुल. डॉक्टर, मग ज्या पद्धतीनं फिंगरप्रिंट्स प्रत्येकाच्या सारख्या नसतात, वेगवेगळ्या असतात, त्या पद्धतीनं प्रत्येकाची चाल किंवा बॉडी मुवमेंट्स वेगळ्या असतात का? या पद्धतीचं हे शास्त्र मानतं का? टेक्नॉलॉजी कशा पद्धतीनं ती बिल्टअप केली गेलेली आहे त्याबद्दल नेमकं काय सांगाल?
फिंगरप्रिंट इतकं डेफिनेटिव्ह ही टेक्नॉलॉजी नाही आहे, कारण फिंगरप्रिंट ही जी टेक्नॉलॉजी आहे ही टोटली डिस्टिंक्टिव्ह आहे की जिथं क्लिअरली सांगितलं जातं की कोणीही दोन लोकांचे फिंगरप्रिंट मॅच होणार नाही.
बर. हम्म.
पण हे जे मोडॅलिटी ऑफ वॉकिंग पॅटर्न ज्याला म्हणतो ते बऱ्याच जणांचे एकमेकाशी वॉ मॅच होऊ शकतात.
हम्म. बर.
त्यामुळे फिंगरप्रिंट ही डेफिनेटिव्ह आयडेंटिफिकेशन टेक्नॉलॉजी आहे आणि ही प्रोबॅबिलिटी आयडेंटिफिकेशन टेक्नॉलॉजी.
हां. बिलकुल. डॉक्टर, आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे. प्रोबॅबिलिटीबद्दल आपण बोलतोच आहोत, पण आता या पर्टिक्युलर केसमध्ये गाडीमधनं एखाद्या स्फोटक पदार्थाची वाहतूक झाली आहे हे फॉरेन्सिकच्या माध्यमातून कळू शकणं खरंच शक्य आहे का आणि कशा पद्धतीनं ते कळू शकतं जर ते शक्य असेल तर?
म्हणजे जे जिलॅटिन भेटलं त्याच्यावर बोलताय आपण?
हां हां हो.
नाही, ते फॉरेन्सिक सायन्स लॅबमध्ये त्यांचे जे बॅलिस्टिक एक्सपर्ट्स किंवा एक्सप्लोजन एक्सपर्ट्स असतात ते त्याच्यात आपल्याला चांगलं इनपुट देऊन त्याबद्दलचं ट्रेस एव्हिडन्स तिथे गाडीमध्ये आहे की नाही किंवा हे एक्सप्लोजिव्हची मुवमेंट कशी झालेली आहे ते एफ एस एलवाले नक्कीच देऊ शकतात.
हां हां बिलकुल. डॉक्टर, खूप खूप धन्यवाद. आपण न्यूज एटीन लोकमतशी बोललात आणि या महत्त्वाच्या टेक्नॉलॉजीविषयी अधिक महत्त्वाची माहिती आपण दिलीत त्याबद्दल. हा पुरावा कोर्टात ग्राह्य धरला जातो असं सांगितलं गेलेलं आहे. अमेरिका, युरोपमध्ये अशा केसेस दरम्यान असे फॉरेन्सिक पुरावे ग्राह्य धरण्याचे अनेक ज्या प्रकरणं आहेत ती घडलेली आहेत. त्यामुळं या रिक्रिएशनचा एन I एला तपासादरम्यान कशा पद्धतीनं फायदा होतो हे पाहणं देखील प्रचंड महत्त्वाचं ठरणार आहे. एम पी एस सीच्या परीक्षा आता होऊ घातलेल्या आहेत. रविवारी या परीक्षा होत आहेत आणि नियोजन त्याबद्दलचं जवळपास पूर्ण झालेलं आहे. पाहूया त्या संदर्भातल्या बातम्या.